मित्रांनो, दिवसेंदिवस शेती ही न परवडणारी झालेली आहे, आपण असं ऐकलेलं असेल. कारण शेतीत आता मजूर भेटायला तयार नाहीत आणि भेटलेही तर त्यांची रोजंदारी खूप महागलेली आहे. त्यानंतर रासायनिक खताचे भावही वाढलेले आहे. त्यामुळे आता शेतीला आधुनिकतेची गरज आहे. अशाच आधुनिकतेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता की ड्रायव्हरलेस ट्रॅक्टर शेतामध्ये सऱ्या पाळत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर, त्याच्या नंबर प्लेटून हे वाटते की छत्तीसगडमधील एका शेतकऱ्याचा हा व्हिडिओ आहे. त्या शेतकऱ्याने आपल्या ट्रॅक्टरवरती एक असा हत्यार बसवला आहे आणि त्या हत्याराने त्या ट्रॅक्टरला ड्रायव्हरलेस केलेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की एक सॉफ्टवेअरची चिपद्वारे हे ट्रॅक्टर ड्रायव्हरलेस होऊन शेतात नांगरती, सऱ्या पाडणे, रोटर विटर अशी भरपूर कामे करत आहेत. आणि त्या ट्रॅक्टरचा मालक आरामशीर बांधावर वर झाडाच्या खाली बसून ते ट्रॅक्टर ऑन स्क्रीन ऑपरेट करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व शेतकऱ्यांच्या आणि नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे. या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काही युजरचं म्हणणं आहे, ही आता काळाची गरज आहे, कारण शेतीला आधुनिकतेची जोड दिल्याशिवाय पर्याय नाही. तर एका युजरनं म्हटलं आहे, यामुळे ड्रायव्हरच्या पोटावर पाय देण्यासारखे होईल. पहिलेच आपल्या भारतामध्ये उद्योगधंदे नाही आणि हे अशी उपकरणं आणली, अशा हत्यारं आणली तर रोजंदारीचे प्रमाण घटून बेरोजगारी वाढेल. मित्रांनो, अशा कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद.